तर गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार किंवा साखरेच्या गाठी अगदी 2 मिनिटात तुम्ही आपेपात्रात घरीच बनवू शकता. खूप छान आणि सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकतो, इतकी ही सोपी पद्धत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हार तयार झालेला आहे बघा. जसं आपण बाजारातून विकत आणतो त्याप्रमाणे आपला मस्त असा हा हार झालेला आहे आणि कमी वेळात होतो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर साखरेच्या गाठी बनवण्यासाठी मी इथे आपेपात्र घेतलेलं आहे, ही वाटी घेतलेली आणि धागा घेतलेला आहे. आपल्याला धागा लागणार आहे, तर धागा थोडासा जसा आपल्याला मोठा हवा हार त्याप्रमाणे धागा घ्यायचा आहे. तर थोडंसं मी त्यामध्ये पाणी टाकते आणि धागा आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये. आणि हे आपेपात्र आहे त्याला आता मी थोडंसं तूप लावून घेते. सर्व जे गोळे आहेत त्यामध्ये आता तूप टाकून घेते बघा. तूप लावल्यामुळे काय होते, जेव्हा आपण साखरेचा पाक टाकतो तेव्हा इझिली ते गोळे निघतात साखरेचे, म्हणजे चिकटत नाही आणि तुटतही नाही. तर आता मी बोटाने हे सर्व तूप आहे ते गोळ्यामध्ये टाकलेलं ते आता मी हे पसरवून घेते. आणि ही तयारी आपण पाक बनवण्याच्या अगोदरच करायची आहे, कारण की पाक बनल्यानंतर तो लगेचच घट्ट होतो, त्यामुळे ही तयारी करून ठेवायची आहे. आणि आता हे धागा घेतलेला आहे, धागासुद्धा आता मी ह्यामध्ये टाकून ठेवते. तर ह्याला 9 गोळे आहेत ह्या आपेपात्राला. तर असे बघा, धागा आपल्याला ह्या पद्धतीने टाकायचा आहे, मध्ये ठेवायचा आहे आणि मध्ये एकदम असा खाली असं चिकटला पाहिजे तळाला प्रत्येक गोलाच्या, म्हणजे आपले जो आपण हार बनवणार आहे तो तुटणार नाही आणि व्यवस्थित होईल. तर ते ह्या पद्धतीने मी करून घेते बघा. ते सर्व मी धागा व्यवस्थित असा लावलेला आहे. आणि येथे मी एक टोप घेतलेला आणि एक बाऊल असा साखर घेतलेली आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, फक्त साखर भिजेल इतकंच पाणी टाकायचं आहे, कारण की जास्त टाकलं तर आपल्याला ते आटवावंही जास्त लागेल, वेळ लागेल. तर आता मी गॅसवर ठेवून देते. आणि त्यामध्ये आपण चमची फिरवत राहायचं आहे किंवा चमचा फिरवत राहायचं आणि असं मिक्स करत राहायचं आहे. आणि मस्त असा घट्टसर आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे साखरेचा. ते बघा उकळी फुटत चाललेली आहे. ते बघा आपल्याला मस्त अशी जास्तच उकळी फुटत चाललेली आहे, त्यामुळे ह्यामध्ये असा चमचा फिरवून घेते. आणि ह्यामध्ये दूध वगैरे नाही टाकायचं, कारण की दूध वगैरे टाकलं तर हे फुटला जातो, म्हणजे हे सगळं दूध ह्यामध्ये फुटलं जाते आणि खराब होतो आपला पाक. तर तुम्ही हळद टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर फूड कलर असेल तो टाकू शकता. तर माझ्याकडे फूड कलर आहे तो टाकते, त्यामुळे छान असं याला कलर येईल आणि आपली जी माळ आहे, साखरेची गाठी आहेत ते छानशी कलरफुल दिसेल म्हणून. तर आता मी पुन्हा मिक्स करून घेते.
तर बघा आपला मस्त असा पाक होत चाललेला आहे, जसा आपला हवा तसा. तेव्हा आपला पाक तयार झालेला आहे. तर आपण हे मी इथे डिशमध्ये पाणी टाकून घेते आणि पाक व्यवस्थित झाले का नाही पाहण्यासाठी मी थोडंसं इथे टाकलेलं आहे बघा. आणि तो पाक आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित असा घट्ट होतो, गोळा होतो, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद केला आणि लगेचच आपल्याला मग तो पाक आहे हा आप्पे पात्रात आपल्याला टाकायचा आहे. प्रत्येक गोळ्यामध्ये आधी एक एक चमची एवढे टाकत जायचं आहे. हा गरम गरमच टाकायचा आहे, म्हणून ही जी आप्पे पात्रामध्ये जे तूप आणि धागा आहे ते अगोदरच बनवून ठेवायचं. ते बघा जेवढे हे आप्पे पात्राचे गोळे आहेत त्यामध्ये मी हे टाकते आता हे. आणि हे 1 कप एवढा असा साखर पुरेशी होते. अजून मी थोडं थोडं टाकून देते, म्हणजे मस्त असं आपला जो हार आहे तो छान असा गच्च होईल. ते बघा सर्व झालेलं आहे टाकून. आणि आता हे आपण 5 मिनटं थंड करून द्यायचं आहे. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त असा आपला हार तयार झालेला आहे. बघा तूप लावल्यामुळे हा एकदम इझिली सेपरेट होतो, म्हणजे आप्पे पात्रापासून अजिबात चिकटत नाही आणि तुटतही नाही. आणि मस्त असा आकारही आलेला आहे बघा, जसं आपण बाजारातून हार आणतात त्याप्रमाणे झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा साखरेचा हार घरी बनवू शकता आणि आपण काहीतरी घरी बनवल्याचा आपल्याला आनंदही होतो. तर बघा मस्त असा बाजारासारखा तयार झालेला आहे, जसा बाजारातून आपण हार आणतो त्या प्रकारेच आपला हार तयार झालेला आहे आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यात. अशा साखरेच्या गाठी बनवण्यासाठी तुमच्या घरी जर आप्पे पात्र नसेल तर आज मी तुम्हाला वेगळी एक पद्धत दाखवणार, ती पण ते म्हणजे आपल्या ज्या घरात वाट्या असतात, छोट्या वाट्या घ्यायच्या आहेत. प्रत्येकाकडे 4 ते 5 अशा सारख्या साईजच्या वाट्या असतात, अशा वाट्या घ्यायच्या आणि ह्या अशा ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यामध्ये मग तूप लावून धागा ठेवायचा आणि त्यानंतर त्यामध्ये पाक टाकून घ्यायचा. ह्या वाट्यामध्ये सुद्धा व्यवस्थित असा छानपैकी हार तयार असा होतो. तर हार बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गाव शहरातून पाहतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र मैत्रीण आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.